खोकला आहे का तुला? नाही ना, खोकला नाही आहे तुला. खोकला कुठे आहे? अरे बापरे, एवढा खोकला येत आहे का तुला? खोकला आहे का? नाही ना, नाही ना, खोकला नाही येत आहे तुला.
होय.
कुठे खोकला येत आहे?
अडन.
कुठे खोकला येत आहे तुला?
इथे.
कुठे आहे हे खोकला?
दोन.
आलाच तर नाही तुला खोकला.
इथे झुपते.
हम्म खोकला नाही ना तुला?
देणं. देणं.
देतो तुला, फोडून देतो, फोडून. खोकला आहे का तुला? घे घे, खोकला आला का तुला?
नाही.
घे ना, मी देतो ना. गेला का खोकला आता? कशासाठी खोकला आता तुला? चॉकलेटसाठी खोकला आता अगस्त्यला. खोकला येत आहे तुला? कशासाठी? पण तुला खोकला नाही आहे.
नाही.
नाही आहे.
देणं.
काय देऊ तुला?
हिरे.
खोकला नाही ना?
नाही. आई.
कुठे आहे?
आई.
बापरे, एवढा खोकला! किती खोकला येत आहे अगस्त्यला?
दाती दाती.
कशासाठी? चॉकलेटसाठी? हे विक्सची गोळी पाहिजे तुला? ही पाहिजे?
हो.
नो, तुला खोकला नाही आहे.
देणं.